हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत नवरात्र स्पेशल उपवासाचे गुलाबजाम. हे तुम्ही नैवेद्यासाठीही बनवू शकता आणि उपवासासाठीही खाऊ शकता. तर हे उपवासाचे स्पेशल गुलाबजाम कसे बनवायचे ते चला बघूया. हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
उपवासालाही चालतील असे गुलाबजाम करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण पाहूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो रताळी घेतले, एक वाटी मिल्क पावडर घेतले, 50 ग्रॅम खवा घेतलाय. आता गुलाबजाम कसे करायचे ते बघूया. रताळी स्वच्छ धुवून कुकरला 4 शिट्यामध्ये शिजवून घ्यायची. आता ही रताळी गार झाली आहे, ही याची सालं काढून घेते, पण रताळी शिजवताना कापूनच शिजवायची, कारण कधी कधी ते किडके असतात. आता मी याची सालं काढून घेते. आता हे पूर्णपणे गार झाली आहे, मग ते सालं पूर्णपणे निघतात. आता हे रताळ्याची पूर्ण सालं काढून झाली आहेत. आता ह्याला किसून घेते. रताळी चांगली शिजली ना की त्याची साले पण पटापट निघतात. हे स्मॅश न करता असं किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे मिश्रण एकजीव चांगल्या प्रकारे होतं. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे सगळे रताळे किसणीवर किसून घेते. आता हे रताळे आपली किसून झाली आहे. आता यात मी पाव चमचा बेकिंग सोडा घालते. आता खवा पण या मिश्रणात मी घालून घेते. आता लागेल एवढी मिल्क पावडर टाकून मी या पिठाचा घट्ट असा गोळा मिळणार आहे. असं हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून त्याचा घट्ट असा गोळा झाला पाहिजे. हे बघा, आता हे माझं गुलाबजाम करण्यासाठी पीठ मळून झाले. हे पीठ असं घट्टसरच मळायचं. ह्यासाठी मला 1.5 वाटी मिल्क पावडर लागली. जर पीठ पातळ झालं तर तुम्ही अजून 2-3 चमचे मिल्क पावडर वाढवून पीठ असं घट्टसर मळायचं, जेणेकरून गुलाबजाम करताना असं क्रॅक आले नाही पाहिजे. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
हे बघा, आपलं पीठ चांगलं मळलंय, कारण असं पिठाला अजिबात क्रॅक आला नाही आणि असा छानपैकी गुलाबजाम दिसणार आहे.
अजून एक मी तुम्हाला गुलाबजाम करून दाखवते. आधी हाताला असं तूप लावायचं आणि असा गोळा घ्यायचा आणि असं चांगलं मळून घ्यायचं, जेणेकरून त्याला क्रॅक नाही आला पाहिजे. आणि सगळे एका आकाराचे असे गोळे बनवून घ्यायचे. आता मी असे एका आकाराचे सर्व गुलाबजाम करून घेते. हे गुलाबजाम तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या आकारात तुम्ही करू शकता. चांगले मळून घ्या, जेणेकरून त्याला क्रॅक नाही आला पाहिजे. आता अशा प्रकारे मी या पिठाचे सर्व गोळे गुलाबजाम करून घेते. आता हे मी गुलाबजाम करण्यासाठी पाक करायला घेतलाय. त्यात मी 4 वाट्या पाणी घेतलंय. त्यात मी 1 वाटी साखर घालून घेते आणि ते वितळून घेणार आहे. व्यवस्थित साखर वितळून घ्यायची आणि एक उकळी काढून घ्यायची. आता साखर चांगली सगळी वितळली आहे. आता मी यात वेलची पावडर घालून घेते. मी यात वेलची पावडर टाकली ना, तसं तुम्ही वेलचीचे दाणेही यात घालू शकता. वेलची पावडर टाकली ना पाकात की गुलाबजामला चांगली चव लागते. एक उकळी आल्यावर आपला पाक तयार होईल. आता या पाकाला छान उकळी आली आहे. आता आपला पाक तयार आहे. वेलची पावडर घातल्यामुळे चांगला सुगंधही येतोय. आता मी गॅस बंद करते. आता या सर्व मिश्रणाचे मी एकसारखे गोळे करून घेतले. आता मी हे तळण्यासाठी कढईत तूप तापायला ठेवलंय. तर तूप तापलंय. आता त्यात आपण गुलाबजाम तळून घेऊया. जास्तही घालायचे नाही गुलाबजाम, कमी घालूनच ते तळायचे. गुलाबजाम तेलात 2-3 3-4 टाकूनच तळायचे, जास्त टाकायचे नाही आणि मंद गॅस कमी गॅसवरच ते तळायचे. गुलाबजाम सारखे आलटून पालटून घ्यायचे, कारण ते सर्व बाजूने नीट शेकले पाहिजे.
आता हे आपले झाले शेकून. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊ. हे गुलाबजाम मी तुपात तळले, तुम्ही हे तेलातही तळू शकता. एकदा तूप तापलं ना की कमी गॅसवर हे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. आता हे आपले तळून झाले, आता मी हे डिशमध्ये काढते. हा पाक तयार झालाय ना, तर गरम असताना गुलाबजाम त्यात घालून घ्यायचे. पाक गरम असतानाच गुलाबजाम त्यात घालून घ्यायचे, म्हणजे ते छान मुरले जातात. आता हे गुलाबजाम आपले तळून झालेत ना, ते गरम पाकातच घालून घ्यायचे, म्हणजे ते छान मुरतात आणि खायलाही छान लागतात. रताळ्याचे गुलाबजाम करण्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे जे आपण गुलाबजाम वळून ठेवलेत ना, ते एक तास रेस्ट करायला ठेवायचे, म्हणजे ते चांगले तळले जातात. नाहीतर लगेच करायला घेतले ना की ते तेलात विरघळतात. असे सर्व बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे. गुलाबजाम सोनेरी रंगावरच तळायचे, जास्त डार्क करायचे नाही. असे तळलेले गुलाबजाम लगेच पाकात टाकून घ्यायचे, म्हणजे ते चांगले मुरतात. आता अशा प्रकारे मी हे सर्व तळून घेते. तुम्हाला जर हे गुलाबजाम जास्त तेलात तळायचे नसतील तर असं आपण आप्पे पात्रातही करू शकतो. त्यासाठी मी ते आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय. आता ते तापले, आता त्यात मी तूप घालून घेते. आणि आता त्यात आपण एक एक गुलाबजाम ठेवणार आहोत. त्याला असं सारखं एक सारखं असे पलटून घ्यायचे, जेणेकरून ते चांगले शेकले पाहिजे.
असं सोनेरी रंगावर येईपर्यंत असं पलटत राहायचं. हे गुलाबजाम असे कमी गॅसवर शेकवून घ्यायचे, अलगदपणे करून घ्यायचे. हे तूप जरा कमी कमी असेल ना तर कडेकडेने आपण सोडून त्याला शेकवून घ्यायचं. बघा, असे छान सोनेरी रंगावर असे तळले जातात. तुम्ही असे हेल्दी गुलाबजाम आपल्या पात्रातही करू शकता. अशा प्रकारे सर्व गुलाबजाम सोनेरी रंगावर शेकून घेते आणि मग साखरेच्या पाकात टाकून घेते. आता हे सर्व गुलाबजाम माझे तळून झाले. आता ते मी सर्व पाकात टाकलेत. आता हे 3 ते 4 तासासाठी मी मुरायला ठेवणार आहे. आता 3-4 तास झाले. आता बघा गुलाबजाम छान मुरलेत. आता हे बघा किती मऊ झालेत. असे छान गुलाबजाम तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर हे गुलाबजाम बघा किती छान दिसतात, ते अगदी विकतच्या गुलाबजाम सारखे दिसतात. खायलाही छान लागतात, तोंडात टाकतात ते विरघळतात. तुम्ही या नवरात्रीत उपवासाला किंवा नैवेद्यासाठी असा हा नवीन पदार्थ रताळ्याचे गुलाबजाम नक्की बनवून बघा. उपवासाचे अजून पदार्थ जसे की साबुदाणा वडा, उपवासाचा डोसा याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बनवून बघा. या मस्त अशा रताळ्याच्या गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, ही व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण असे तोंडात घालतात विरघळणारे उपवासाचे गुलाबजाम बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.